माझ्या उमेदवारीची मागणी बावीस गावामधून लोकांमधून आलेली आहे आणि विरोधी उमेदवाराची मागणी त्या फक्त त्यांच्या गावातून आलेली आहे.
नमस्कार. सातारा जिल्हा परिषदेची रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि फलटण तालुक्यातील हिंगणगाव जिल्हा परिषद गटाचे उमेदवार सौ सारिका धैर्यशील उर्फ दत्ताबापू अनपट यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. बापू, आपलं या ठिकाणी खूप खूप स्वागत.
नमस्कार.
या ठिकाणी दोन हजार सव्वीस जिल्हा परिषदेला सामोरं जात आहे बापू, काय सांगाल?
या ठिकाणी दोन हजार बारा पासून मी या जिल्हा परिषद गटाचं नेतृत्व करत आहे. या गेल्या चौदा वर्षामध्ये हा आमचा हिंगणगाव जिल्हा परिषद गट संपूर्ण दुष्काळी पट्टा होता. दोन हजार डिसेंबर दोन हजार अकराला श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या प्रयत्नाने आदर्की या ठिकाणी डोंबलकोडीचं पाणी आलं आणि एक दीड वर्षाच्या कालावधीमध्ये संपूर्ण जिल्हा परिषद गटामध्ये डोंबलकोडीचं पाणी पोचलं. डोंबलकोडीचं पाणी आल्यामुळं जिथं पिण्याच्या पाण्याची समस्या होती त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची समस्या मिटली, उलट शेतीचं पण पाणी मिळालं. त्याच्यामुळं जिथं फक्त ज्वारी बाजरीची पिकं घेतली जात होती त्या ठिकाणी आज ऊसाचे मळे या ठिकाणी दिसतात आणि लोकांनीही त्यांच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे की मागील एक बारा तेरा वर्षामध्ये काय बदल झाला आहे.
तुम्ही बापू नेमकी कधी निवडणूक लढवली होती?
दोन हजार बाराला माझी पत्नी सारिका अनपट यांना रामराजे साहेबांनी संधी दिली आणि मी स्वतः दोन हजार सतराला मला संधी दिली.
या ठिकाणी दत्ताबापू अनपट यांच्या पत्नी या ठिकाणी आता सध्या रिंगणात आहेत आणि दुसऱ्यांदा या ठिकाणी त्या निवडणूक लढवत आहेत. त्यांनी या ठिकाणी सुरुवातीला दोन हजार बारा बारा साली, मॅडम तुमचा परिचय करून द्या सुरुवातीला.
नमस्कार, मी सौ सारिका धैर्यशील अनपट. मी हिंगणगाव गटामधून जिल्हा परिषद निवडणूक शिवसेना धनुष्यबाण या चिन्हावरती लढवित आहे.
तुम्ही यापूर्वी कधी निवडणूक लढवली?
मी यापूर्वी दोन हजार बारा मध्ये निवडणूक लढवली होती.
दोन हजार बारा साली तुम्ही निवडणूक लढवून गेल्यानंतर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तुम्ही काय काय कामं केली?
रस्त्यांची कामे केली, शाळा, शाळांच्या खोल्या, अंगणवाड्या, जिल्हा परिषदेच्या वेगवेगळ्या योजना लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला.
बापू, तुम्ही तुम्ही जिल्हा परिषद असताना काय काय कामं केली?
या ठिकाणी प्रामुख्याने लोकांची मागणी होती की गावजोड रस्ते चांगले झाले पाहिजेत. पहिलं काम आम्ही हातामध्ये घेतलं की हे आमच्या जिल्हा परिषद गटामधील जे रस्ते होते ते ग्रामीण मार्ग आणि इतर जिल्हा मार्ग होते, त्यांना निधी जिल्हा परिषदमधून आणि डी पी डी सी मधून मिळतो, पण तो निधी फारच कमी प्रमाणात मिळतो, त्यामुळे सगळे काम होऊ शकत नाही. आणि संजीवराजे नाईक निंबाळकर जिल्हा परिषद अध्यक्ष झाले. पहिला आम्ही जनरल बॉडीला ठराव घेतला की रस्ते वर्गीकृत करायचं आणि सगळे रस्ते इथे आपण एम डी आर म्हणजे जिल्हा मार्ग करायचं, म्हणजे त्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून निधी मिळेल. आणि दोन वर्ष सातत्यानं आम्ही पाठपुरावा करून ह्या जिल्हा परिषद गटातील गावजोड जे रस्ते आहेत ते सगळे रस्ते आम्ही जिल्हा मार्ग केले, त्यामुळे मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध झाला. आणि आज जर तुम्ही बघितलं ह्या जिल्हा परिषद गटामध्ये कुठलाही रस्ता कुठलाही रस्ता असा खराब नाही गाव जोडणारा, सगळे रस्ते चांगले चकचकीत झालेले आहेत.
समोरच्या उमेदवाराकडून तुमच्या घरात दहा वर्ष उमेदवार आहे असा आरोप केला जातो, त्याबद्दल काय सांगाल?
दोन हजार बारा पासून ते आतापर्यंत आम्ही आमच्या गटामध्ये अहोरात्र काम करत आहोत आणि काय आमच्या उमेदवारीची मागणी बावीस गावामधून आली आहे. विरोधी विरोधी उमेदवारीची मागणी फक्त त्यांच्या गावातून आलेली आहे आणि हाच फरक आहे की
बापू, काय सांगाल या ठिकाणी विरोधकांकडून तुमच्या तुमच्यावर आरोप केला जातोय, दहा वर्ष एकाच घरात उमेदवार आहे?
दोन हजार बारा ते आजपर्यंत सातत्यानं जिल्हा परिषदला संधी मिळाल्यानंतर सर्वसामान्य जे प्रश्न सोडवण्यासाठी अहोरात्र त्यांच्या व्यक्तिगत अडीअडचणी असतील, वैद्यकीय अडीअडचणी असतील, सार्वजनिक कामं असतील, ही सातत्यानं करत आलेली आहे. आमचे नेते श्रीमंत रामराजे साहेब, श्रीमंत संजीवराजे, माजी आमदार दीपकरावजी चव्हाण यांच्या माध्यमातून ह्या जिल्हा परिषद गटामध्ये जे जे काही लोकांच्या मागण्या होत्या, शब्द दिलेले होते, कमिटमेंट होती, त्या जवळपास सर्व शब्द आम्ही पूर्ण केलेले आहे. सर्व विकासाचे काम या ठिकाणी मार्गी लागलेले आहेत. त्यामुळं आमच्या उमेदवारीची मागणी या सर्वच्या सर्व बावीस गावामधून उमेदवारीची मागणी झाली. विरोधकांची विरोधकांनी आरोप केला की त्यांना दोनदा संधी दिली, परत तिसऱ्यांदा, परंतु मी त्यांना सांगू इच्छितो की तुमच्या उमेदवाराची मागणी फक्त आळजापूर आणि आदर्गीचा काही भाग इथून झालेली आहे. हा फरक आहे. आमच्या उमेदवारी जनतेतून आली आणि त्यांची उमेदवारी फक्त गावातून आणि पक्षाने लादलेली उमेदवारी. दुसरी गोष्ट, बारा दोन हजार बारा ते जी लोकप्रियता त्यावेळेसही होती, सातत्यानं लोकांमध्ये लोकांच्यासाठी काम केल्यामुळं आजही चौदा वर्षानंतर तीच लोकप्रियता टिकून आहे आणि तेवढाच नेत्यांचा विश्वास सुद्धा टिकून आहे. त्याच्याचमुळे संधी मिळाली आणि दिवसेंदिवस प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाढता पाठिंबा आमच्या उमेदवारीला मिळत आहे.
तुम्ही आता प्रचारामध्ये जात आहात, लोकांमधून काय मागणी होत आहे?
बेरोजगाराचे प्रश्न आहेत आणि महिलांसाठी योजना राबवण्याचा प्रयत्न करणार.
बापू, प्रचाराची रणधुमाळी अंतिम टप्प्यात आलेली आहे, काय विजन आहे तुमचे, काय लोकांच्या अपेक्षा आहे?
या ठिकाणी श्रीमंत रामराजेंच्या माध्यमातून औद्योगिकरण, शेतीच्या पाण्याचा प्रश्न, नवीन उद्योग आणि श्रीराम आणि साखरवाडी कारखाने दोन्ही अडचणीत होते, ते श्रीमंत रामराजेंनी बाहेर काढलेले आहे. आणि जे लोकांचे प्रश्न आहे, दळणवळणाची साधनं आणि सर्वात मोठा बेरोजगारीचा प्रश्न या तालुक्यामध्ये किंवा संपूर्णच राज्यामध्ये भेडसावत आहे. या ठिकाणी रामराजेंच्या आणि श्रीमंत संजीवराजेंच्या माध्यमातून गोविंद डेअरी असेल, कमिन्स कंपनी असेल, Phaltan education society, Mapjaji bank, Sahibai पतसंस्था, जिल्हा बँक या माध्यमातून जवळजवळ दहा हजार लोकांना रोजगार उपलब्ध झाला आहे. परंतु भविष्यात सुद्धा रोजगार उपलब्ध करण्यासाठी या ठिकाणी परवा दिवशीच राज्याचे उद्योगमंत्री उदयजी सावंत राज्याचे आमचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी वाढीव एम I D सीला मंजुरी देण्याचा शब्द दिलेला आहे आणि हा आमच्या जिल्हा परिषद गटाला लागून असलेला सुरवडी एम I D C विस्तारीकरण होत आहे, त्या ठिकाणी तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नशील आहे. आणि दुसरी गोष्ट, ए आय तंत्र, कृत्रिम बुद्धिमत्ता, ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून या भागातील जे तरुण शेतकरी आहेत त्यांना ए आयचं महत्त्व पटवून देऊन त्यात सुद्धा ए आयच्या माध्यमातून शेती केली तर कशा पद्धतीनं फायदा होतोय त्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार.
याबरोबरच अजून काय विकास कामे तुम्ही अं, करणार असं आ- आगामी काळामध्ये करणार आहात?
या ठिकाणी रस्ते केले, अंतर्गत रस्ते केले, परंतु त्याचा मेंटेनन्स ठेवणे किंवा आता रस्त्याचे रुंदीकरण केले, भविष्यामध्ये वाहनांची संख्या वाढली, रस्त्याचं रुंदीकरण करणे, अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण करणे, भूमिगत गटर करणे, स्मशानभूमी, बैठक व्यवस्था, जलसंधारणाची कामे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी करणं गरजेचं आहे, ते आणखी करू. आणि जो भाग धुंबलकोडीपासून काही वंचित आहे किंवा तो समाविष्ट नाही, ते भाग सुद्धा समाविष्ट करून पाणी शेतापर्यंत पोहोचवण्यासाठी निश्चितपणे भविष्यामध्ये प्रयत्न करणार आहे.
नक्कीच हिंगणगाव जिल्हा परिषद गटामधून या ठिकाणी दोन हजार बारा साली अ, ज्यांनी निवडणूक लढवली त्या सौ सारिका धैर्यशील उर्फ दत्तात्रय अनपट या पुन्हा एकदा आता दोन हजार सव्वीस साली अ, या हिंगणगाव जिल्हा परिषदेच्या रिंगणात आहेत. दोन हजार सतरा साली अ, दत्ताबापू अनपट या ठिकाणी रिंगणात होते आणि जनतेतून म्हणजेच हिंगणगाव जिल्हा परिषद गटातील बावीस गावांमधून यांच्या उमेदवारीची मागणी होत आहे. कारण लोकांमध्ये असलेला दांडगा जनसंपर्क आणि विकासाच्या कामाच्या मेरिटवरती पुन्हा एकदा या ठिकाणी धैर्यशील उर्फ दत्ताबापू अनपट यांना या ठिकाणी उमेदवारी मिळालेली आहे. याचमुळे या जिल्हा परिषद गटामध्ये त्यांच्याकडून अ, या ठिकाणी उमेदवारी केलेली आहे. आमचे नमस्ते पडलेचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते पडले न्यूज चॅनलसाठी. प-